चला तर बनवूया झटपट होणारा नाश्ता, तो म्हणजे बन डोसा. बरेच वेळेस आपण इडली बनवतो साधी किंवा फोडणीची इडली किंवा डोसे बनवतो. बऱ्याच वेगवेगळ्या पदार्थ आपण नाश्त्यासाठी बनवत असतो. तर आज आपण बन डोसा बनवणार आहोत. अतिशय वेगळी रेसिपी आहे. लहान मुलांना हा नाश्ता खूप आवडतो, कारण आपण इथे छोटे छोटे हा बन डोसा बनवणार आहोत किंवा तुम्ही याला इडलीसुद्धा बोलवू शकतात, कारण आपण हे खूप वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करू. हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बन डोसा बनवणार आहोत रव्यापासून. एकदम झटपट नाश्ता आहे किंवा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर चला रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर आपण इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. तर अप्रतिम एक वाटी रव्यापासून हा नाश्ता बनतो. नाश्ता बनवून घेऊया. आणि हा नाश्ता बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही, खूप कमी साहित्यात हा नाश्ता तयार होतो. तर चला बनवूया. तर इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे. जाड बारीक कोणताही घेऊ शकतात, कारण आपण हा मिक्सरमध्ये नंतर फिरवून घेणार आहोत. तर एक वाटी रव्यासाठी इथे मी पाव वाटी दही घेतलेला आहे. तर खूप आंबट दही असेल तर एखाद चमचा कमी दही वापरा. आता आपण हे सर्व दही याच्यामध्ये टाकून घेतले आणि एक वाटी पाणी टाकून घेऊया. आपल्याला हे सर्व मिक्स करून मुरण्यासाठी ठेवायचे. तर याच्यामध्ये एक वाटी मी पाणी टाकून घेते आणि हे ना आता आपण मिक्स करून घेऊयात. तर रवा चांगला फुलला की आपला बन डोसा चांगला होणार आहे. तर हे पहा, मी सर्व इथे चांगलं हे मॅश करून घेतले, व्यवस्थित मिक्स केले. आता याच्यावर झाकण ठेवूयात. पाच ते दहा मिनिट असंच आपण रेस्ट करण्यासाठी ठेवूया. वेळ असेल तर दहा मिनिट राहू देत किंवा पाच मिनिट ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर इडली डोशासोबत जी हिरवी चटणी खाल्ली जाते ती बनवते. तर याची डिटेलमध्ये रेसिपी कालच्या व्हिडिओमध्ये आहे. काल आपण तांदळाच्या पिठापासून फक्त अतिशय जाळीदार मऊ लुसलुशीत डोसे किंवा तुम्ही घावण बोलवू शकतात ती रेसिपी शेअर केली. त्यासोबत ही चटणी डिटेलमध्ये दाखवलेली आहे. तर इथे मी काय केले, मूठभर कोथिंबीर, दोन तीन लसूण पाकळ्या, थोडा अद्रकचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, थोडं पाणी टाकून ही चटणी मिक्सरवरती बारीक करून घेतली आहे. आता याला मी तडका देऊन घेतले. तर थोडंसं मीठ टाकून घेतले आणि जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि एक सुकी लाल मिरची तोडून टाकली. तर झटपट हा तडका देऊन घेतला आहे. तर तुम्हाला याची रेसिपी पाहायची असेल तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहू शकतात. तांदळाच्या पिठाचे आपण डोसे बनवले त्यामध्ये आहे. तोपर्यंत आपल्या इथे रवा चांगला मुरलेला आहे, चांगला फुलून आला आहे, तुम्ही पाहू शकतात. पाणी सर्व रव्याने शोषून घेतले. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा भिजवून घेतलेला रवा आपण अर्धा टाकून घेतला आहे आणि पाणी न टाकता आपण हा एकदम बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, कारण रव्याने पाणी भरपूर असं शोषून घेतले, त्यामुळे आता पाण्याची गरज नाही. खूप पातळ हे मिश्रण करायचं नाही. तर राहिलेलं सर्व मिश्रण इथे मी मिक्सरवरती बारीक करून घेतले. तर हे पहा, अशा पद्धतीने हे मिश्रण वाटून घ्यायचे. तर आता आपण एक फोडणी करून घेणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये एक पळी छोटी तेल टाकून घेतले, त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊया आणि बारीक चिरून घेतलेला छोटा एक कांदा आणि एक गाजर बारीक कापून घेतले. तर या दोन भाज्या मी याच्यामध्ये टाकून घेते. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात, तुमच्या मुलांना ज्या आवडतात त्या तुम्ही इथे वापरू शकतात. मुलं भाज्या खायचं म्हटलं की नको म्हणतात, त्यामुळे तुम्ही असे पदार्थ वेगवेगळे त्यांना देऊ शकतात बनवून आणि भरपूर प्रमाणात भाज्यासुद्धा इथे वापरू शकतात. तर बीन्स, गाजर, बीट अशा वेगवेगळ्या तुम्ही इथे भाज्या टाकू शकता. शिमला मिरचीसुद्धा टाकू शकतात. तर सर्व हे आपण आता परतवून घेऊयात. तर जास्त वेळ परतायचं नाही, एक दोन मिनिटभर या हलक्याशा भाज्या आपण परतवून घेणार आहोत तेलामध्ये. तर गाजर आणि कांदा एक दोन मिनिटभर चांगला परतवून घ्यायचा आहे. तर जास्त भाज्या शिजवण्याची गरज नाही, कारण आपण हा नाश्ता स्टीम करणार आहोत, त्यामुळे तो आणखीन वाफवला जाणार आहे. तर फक्त दोन मिनिटांमध्ये या भाज्या चांगल्या सॉफ्ट झालेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि या भाज्या आपण रव्याच्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. तर सर्व इथे मी या भाज्या टाकून घेतलेल्या आहेत. तर मी इथे भाजीमध्ये अजिबात मीठ टाकलेलं नाही आहे. सर्व साहित्य जेव्हा आपण एकत्र करणार त्यावेळेसच मी इथे मीठ टाकणार आहे. तर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि आता सर्व जिन्नस पाहून आपण इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीचं हे मिश्रण आपण बनवून घेतले. आता याच्यामध्ये एक इनोचं पॅकेट टाकून घेते. तुम्ही खायचा सोडा टाकून घेतला पाव चमचा तरीसुद्धा चालेल. पटकन हे मिक्स करून घ्यायचे आणि लगेच आता आपण बन डोसा बनवायला घेऊया. तर इथे मी एक छोटा टोप ठेवून घेतला आहे. तुमच्याकडे तडका पॅन असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकतात. तर अगदी थोडंसं अर्धा चमचा छोटा पोहे खायचा जो चमचा असतो ना तो अर्धा चमचा तेल टाकायचं आणि अर्धा पेला मिश्रण टाकायचं किंवा एक पळी मिश्रण टाकायचं, झाकण ठेवायचं. एक दोन मिनिटभर कमी गॅसवरती शेकून घ्यायचं आहे, म्हणजेच भाजून घ्यायचा. वरची साईड चांगली सुकली की याला तेल लावून घ्यायचं आणि परत झाकण ठेवून हे ना भाजून घ्यायचे. तर ते पाहू शकतात चांगली वरची साईड सुकली. आता आपण पलटी करून घेऊयात. तर मस्त हा बन डोसा फुगलेला आहे आणि छान याला ब्राऊन असा कलर आलाय. आता दुसरी साईडसुद्धा आपण चांगली भाजून घेतली आहे. दुसऱ्या वेळेस झाकण ठेवलं तरी चालेल किंवा नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल. तरी ते मस्त दोन्ही साईडने आपण हा बन डोसा शेकून घेतला आहे. तर छान याला ब्राऊन असा कलर आला आहे. तर दुसरासुद्धा आपण बनवून घेऊयात. तर अर्धा चमचा तेल टाकून घेऊया, साईडने सुद्धा टाकायचं म्हणजे चिटकत नाही बन डोसा. आणि जेवढं आपण पहिल्या डोशाच्या वेळेस पीठ टाकलं तेवढंच हे मिश्रण टाकून घ्यायचे, म्हणजे एकसारखे हे बन डोसे बनले जातात.
तुम्ही पॅनमध्ये, कढईमध्ये छोट्या किंवा तडका पॅनमध्ये बनवू शकता किंवा असा छोटा मोठा एखादा टोप असेल ना मीडियम साईजचा, त्यामध्ये सुद्धा केले तरी चालेल. तर एक साईड चांगली भाजली आणि वरची साईड सुकली की वरून तेल लावायचं आणि पलटी करायचं आणि दुसरी साईडसुद्धा खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायचं. तर आता पलटी करून घेतले आणि दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेऊया चांगला हा बन डोसा. तर मी झाकण ठेवून घेतले. तर आता आपण दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत अलटीपलटी करून हा बन डोसा भाजून घेतलाय, काढून घेऊयात. छान हा खरपूस असा भाजला जातो आणि थोडंसं तेल लागतं, जास्त तेल लागत नाही, त्यामुळे थोडंसंच तेल वापरायचं. हे पहा, मस्त याला रंग आलाय आणि छान फुगला गेलाय. तर बाकीचे सुद्धा सर्व आपण राहिलेले असेच बनवून घेऊयात. तर लहान मुलांना हा नाश्ता खूप आवडतो. तर हे पहा, दोन डोसे जेव्हा बनवले, दोन बन डोसा, त्यावेळेस त्याला जास्तच ब्राऊन कलर आलता. तर एक दोन बनवले की आपल्याला एक अंदाज येतो की किती वेळ हे भाजून घ्यायचे. तर इथे पहा, तिसऱ्या वेळेस जेव्हा केलं त्यावेळेस मस्त असं याला सोनेरी रंग आलाय आणि दोन्ही साईडने सेम कलर आलाय. तर एक अंदाजाने आपण अलटीपलटी करून एक एक मिनिट दोन मिनिट असं हे भाजून घ्यायचे. तर बाकीचे सुद्धा राहिलेले मी बन डोसे सेम असेच बनवलेत आणि बाकीच्या डोशांना सेम बन डोशांना कलर एकसारखा आलाय, त्यासोबत हिरवी चटणी बनवली. तर अगदी झटपट हा नाश्ता तयार होतो. तर बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा तुम्ही जर केव्हा बनवली नसेल तर. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. आणि कालसुद्धा आपण खूप मस्त असा नाश्त्याचा पदार्थ शेअर केलेला आहे, तांदळाच्या पिठापासून बनवले, काही त्यालासुद्धा साहित्य लागत नाही. तर नक्की तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ पहा, बॉक्समध्ये देते.
तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन
तर माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण अशाच साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहत राहू. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आज आपण अतिशय पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहोत, ते पण हिरव्या मुगापासून. तर आपण एकाच मिश्रणापासून दोन नाश्त्याच्या झटपट होणाऱ्या रेसिपी बनवणार आहोत. तर आपण येथे उत्तप्पम बनवले, ते पण हिरव्या मुगापासून, आणि याच्यापासून डोसेसुद्धा बनवणार आहोत. तर खूप वेगळी रेसिपी आहे आणि खूप पौष्टिक हेल्दी आहे, खूप प्रोटीनने भरपूर असलेली ही रेसिपी आहे. तर लहान मुलांना तुम्ही नाश्त्याला टिफिनला देऊ शकतात. अतिशय हेल्दी असा हा नाश्ता आहे. तर याच मिश्रणापासून आपण डोसेसुद्धा बनवून घेणार आहोत. तर उत्तप्पम खायला अतिशय चविष्ट लागतं, याला कोणतीही चटणी नसली तरीसुद्धा चालतं, कारण आपण याच्यावरती कांदा, टोमॅटो असं साहित्य टाकून ही रेसिपी बनवणार आहोत. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
तर सगळ्यात अगोदर आपण इथे हिरवे मूग
घेतले ते भिजायला घालूयात. तर मी दीड वाटी हिरवे मूग घेतलेत. आता हे मूग आपल्याला रात्रभर भिजवून ठेवायचेत किंवा कमीत कमी सात ते आठ तास तरी चांगले भिजवून घ्यायचे. तरी ते मी हे मूग रात्रभर भिजवून घेतलेत आणि पाहू शकतात मूग चांगले भिजलेले आहेत. हे पहा, लगेचच तुटतायत. तर मूग चांगले भिजले की आपल्याला ते व्यवस्थित वाटता येतात, त्यामुळे मूग चांगले भिजवून घ्यायचे आहेत. आता आपण हे मूग मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व टाकून घेऊयात. तुमच्याकडे वेळ नसेल तर पाणी कडकडीत गरम करून हे मूग दोन ते तीन तास तरी चांगले भिजवून घ्यावे. आता याच्यामध्ये अद्रकचा तुकडा, तीन हिरव्या मिरच्या आणि दोन तीन लसूण पाकळ्या, कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि तीन चमचे रवा टाकला आहे. तरी तुम्ही बारीक रवा वापरला आहे तर कोणताही रवा वापरू शकतात, जाड बारीक. पाव चमचा जिरे आणि थोडंसं पाणी टाकायचं, साधारण दोन ते तीन चमचे, जास्त पाणी टाकायचं नाही. तर सर्व मिश्रण मी इथे वाटून घेतले. तर एकदम बारीक होत नव्हतं त्यामुळे मी अर्धं अर्धं डिवाईड करून हे वाटून घेतले. तर पाणी कमी वापरायचं आहे कारण मूग चांगले भिजलेले आहेत त्यामुळे पाणी जास्त लागत नाही. आता सर्व मिश्रण वाटून घेतले. तर यामध्ये मी तीन चमचे तांदळाचे पीठ टाकते, म्हणजे आपल्या उत्तप्पमला चांगली एक बाइंडिंग येईल. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपण याच्यामध्ये रवासुद्धा टाकलेला आहे, तर चांगलं हे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. तर हे वाटण करताना एकदम पाणी टाकू नका, नाहीतर मिश्रण खूप पातळ होईल आणि उत्तप्पम व्यवस्थित बनणार नाहीत. तर इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेतले. आता आपण याच्यावर झाकण ठेवूयात. आपण याच्यामध्ये रवासुद्धा टाकला आहे, तो चांगला मुरला जाईल. तर दहा मिनिट आपण हे असंच रेस्ट करून घेतले. रवा चांगला फुललेला आहे. तर इथे आता आपण हे पाहूया मिश्रण. हे पहा, थोडंसं हे थिक झालेलं आहे. तर असंच आपल्याला हे मिश्रण पाहिजे, खूप पातळही नको आणि घट्टही नको. तर इथे मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतली आहे. तर आता पॅन गरम झाला की थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि एक पळी एवढं मिश्रण तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि साधारण मीडियम आकाराचे आपण उत्तप्पा बनवून घेऊयात. तर एक पळी मिश्रण टाकून घेतले आणि अलगद हाताने हे पसरवून घ्यायचे. आता याच्यावरती आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊयात, टोमॅटो टाकूया आणि कोथिंबीरसुद्धा टाकूया. तर तुम्ही याच्यावरती गाजर, शिमला मिरची, कोणत्याही भाज्या तुम्हाला ज्या आवडत असेल त्यासुद्धा इथे टाकू शकतात. थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि थोड्या वेळ एक साईड चांगली भाजून घेऊयात. तर थोड्या वेळाने झाकण उघडून पाहूयात, खालची साईड चांगली भाजलेली आहे. आता आपण उलटण्याने थोड्याशा या भाज्या दाबून घेऊयात, म्हणजे व्यवस्थित त्याच्यामध्ये सेट होतील. आणि वरून थोडंसं तेल लावून घेऊयात पलटी करण्याच्या अगोदर, म्हणजे दुसरी साईडसुद्धा चांगली भाजली जाईल. आता आपण हा उत्तप्पा काढून घेऊयात आणि पलटी करूया. काढून घेऊयात म्हणजे पलटी करून घ्यायचं आहे. तर तसं तर उत्तप्पम एकाच साईडने भाजलं जातं. तुम्हाला जर दोन्ही साईडनी भाजलेलं आवडत नसेल तर तुम्ही असं डायरेक्टली एक साईडने सुद्धा बनवून खाऊ शकतात. मी पलटी करून घेतले आणि आता झाकण ठेवून दुसऱ्या साईडला सुद्धा एक वाफ देऊन घेतली आहे. साईडने थोडंसं तेल सोडून घेतले. तर मी ते पलटी करून घेतले. तर दुसरी साईडसुद्धा चांगली मी भाजून घेतली आहे. तर पलटी करून घेताना थोडंसं कांदा टोमॅटो निघलेला आहे, पण काही हरकत नाही. उत्तप्पम तर एकदम मस्त झाले.
तर आपण आणखीन एक उत्तप्पम बनवून घेऊयात. तर पॅनला थोडंसं तेल लावून घेतले आणि परत एकदा आपण एक पळी एवढं मिश्रण टाकून घ्यायचे. तर याच्यामध्ये आपण इनो सोडा काहीही वापरलं नाही आहे, फक्त आणि फक्त मुगापासून आणि रवा, तांदळाचं पीठ हे साहित्य वापरूनच हे उत्तप्पम बनवलेले आहेत. तरीसुद्धा खूप चांगले हे बनले जातात, अजिबात तुटत वगैरे नाही. फक्त भाजताना ना व्यवस्थित ते भाजू द्यायचे, म्हणजे ते चांगले बनले जातात, पलटण्याची घाई करायची नाही. आता बऱ्याच वेळेस असं होतं की ते चांगले भाजले जात नाही आणि आपण ते काढायची खूप घाई असते पलटी करण्याची. त्यामुळे चांगले हे एक साईडने भाजू द्यायचे आणि भाजले ना साईडने याच्या कडाना अशा उचलल्या जातात, मोकळ्या होतात, त्यावरून समजून जायचं की हे चांगलं एक साईडने भाजले गेले. तर दुसरंसुद्धा उत्तप्पम सेम मी तसंच बनवून घेतले. त्याच्यावर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेतली, तेल सोडून घेतले आणि झाकण ठेवून थोडा वेळ चांगली एक साईड भाजून घेतली. तर आता आपण हे उत्तप्पम पलटी करून घेऊयात. तर असेच एक साईडने सुद्धा खूप छान लागतात, एक साईडने भाजले तरीसुद्धा, कारण आपण झाकण ठेवून याला वाफसुद्धा दिले. तर हे पहा असेसुद्धा खायला छान लागतात. तर आता उत्तप्पमसुद्धा मी पलटी करून घेतलं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा थोडा वेळ भाजून घेते आणि मग आपण हा उत्तप्पम काढून घेऊयात. तर याच मिश्रणापासून आपण डोसेसुद्धा बनवून घेणार आहोत. तुम्ही इडली बनवू शकतात, पण इडली बनवताना याच्यामध्ये सोडा किंवा इनो टाकायचा आणि मग इडली बनवायची. खूप चविष्ट हेल्दी अशा रेसिपी बनतात. तर हे पहा दुसरासुद्धा उत्तप्पम किती भारी बनलेला आहे आणि खूप पौष्टिक आहे. तर नक्की असे कडधान्यांचे वेगवेगळे पदार्थ मुलांना बनवून द्यायचे आणि वेगवेगळा नाश्ता बनवून दिला की मुलंसुद्धा आवडीने खातात. वेगळं काहीतरी कलरफुल दिसलं की त्यांनासुद्धा आवडतं. तर आता आपण इथे बाकीचेसुद्धा सर्व उत्तप्पम असेच बनवून घेऊयात. तर मस्त असे आपण इथे उत्तप्पम बनवून घेतलेत. तर आता आपण डोसे बनवून घेऊयात. तर हे पहा चांगले भाजले की खूप छान लागतात खायला. तर पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि आता एक पळी एवढे मिश्रण टाकून घेतले. आता आपण डोसा बनवून घेऊयात. तर डोसा बनवताना काय करायचं, गॅस जरा थोडा मोठा करायचा, म्हणजे याला चांगली जाळी पडते. तर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि एक साईडने व्यवस्थित याला गोल असं फिरवत राहायचं चमच्याने, म्हणजे व्यवस्थित हा डोसा बनला जातो आणि याला जाळीसुद्धा चांगली पडते. आपण याच्यामध्ये इनो सोडा काही न टाकता अतिशय चांगला जाळीदार हा डोसा बनतो. तर थोडंसं वरून आणि साईडने तेल लावून घेऊयात आणि खूप भन्नाट अशी जाळी पडली हे पहा. तर एक साईडने चांगला हा भाजला की आपण आता पलटी करून घेऊयात. तर एक साईडने चांगला भाजलेला आहे. आता आपण हा डोसा पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने सुद्धा थोडा वेळ भाजून घेऊयात.
तर दुसऱ्या साईडने सुद्धा हा डोसा थोड्या वेळासाठी चांगला भाजून घेतला आहे. तर मस्त असा आपल्या इथे मुगापासून डोसासुद्धा बनवून झाला आहे. तर हे पहा, छान हा डोसा आपण भाजून घेतला आहे. मिडियम गॅसवरती भाजलं की व्यवस्थित डोसे भाजले जातात, म्हणजे ते तुटत नाही, चिकट चिवट बनत नाहीत, व्यवस्थित खरपूस असे भाजले जातात. तर मस्त असं आपल्या हिरव्या मुगापासून डोसासुद्धा बनवून झाला आहे. तर दुसरासुद्धा मी सेम अशाच पद्धतीने डोसा बनवून घेतला आहे. तर एकाच मिश्रणापासून आपण डोसे आणि उत्तप्पम बनवलेले आहेत. तर बाकीचे सुद्धा सर्व तुम्ही असे डोसे बनवू शकतात किंवा उत्तप्पम बनवू शकतात. तर हे पहा, झटपट आपल्या इथे मुगाच्या मिश्रणापासून उत्तप्पम आणि डोसे तयार झालेले आहेत. काही जास्त याला साहित्य लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यापासून आपण हे दोन्ही पदार्थ बनवलेले आहेत. तर आपल्या घरामध्ये मूग असतात, तर त्याच्यापासूनच आपण झटपट असा हा पोटभरीचा आणि हेल्दी नाश्ता बनवू शकतो. तर खूप हेल्दी आहे, तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकतात, नाश्त्यासाठी बनवू शकतात किंवा एरवी अधेमध्ये भूक लागली तरीसुद्धा तुम्ही हे बनवून खाऊ शकतात. रात्री जर मूग भिजायला घातले तर सकाळीसुद्धा नाश्त्याला झटपट हा नाश्ता होऊन जातो. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्हाला घरगुती साहित्यात बनणाऱ्या साध्या सोप्या आणि झटपट रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. प्रत्येक वेळेस तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या झटपट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज आपण पालकपासून हेल्दी पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत. तर झटपट होतो, अजिबात काहीही याला तयारी करावी लागत नाही. अगदी मुलं आवडीने हा नाश्ता खातील, टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जातील, एवढा भन्नाट चवीचा नाश्ता बनतो. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर लहान मुलांना ना सारखं तेच तेच खायला दिलं तर ते खूप बोर होतात आणि आवडीने खात नाही. त्यावेळेस तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ करू शकतात. तर चला आता आपण इथे बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक मीडियम आकाराची वाटी एवढा पालक घेतलेला आहे बारीक चिरून आणि एक मीडियम आकाराचा कांदा उभा स्लाइसमध्ये असा कापून घेतला आहे. तुम्ही बारीक चिरून टाकला तरीसुद्धा चालेल. एक बटाटा घेतलेला आहे, तो सुद्धा त्याचं साल काढून किसून दोन तीन वेळा पाण्याने धुवून स्वच्छ पिळून घेतलेला आहे. तर इथे आपण तीन हिरव्या मिरच्या, एक चमचा छोटा एक चमचा जिरे, दोन तीन लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर असं हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. यामुळे भन्नाट चव लागते. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आता याच्यामध्ये आपण तीन चमचे बेसन पीठ टाकून घेऊया आणि दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून घेऊया. बेसनमुळे याला चांगली बाइंडिंग येईल आणि तांदळाच्या पिठामुळे खुसखुशीतपणा म्हणजे क्रिस्पीपणा येईल. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. पाव चमचा आपण इथे गरम मसाला टाकून घेतला आहे आणि पाव चमचा धना पावडर. बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्ही आणखीन याच्यामध्ये हव्या त्या भाज्या ॲड करू शकता. तर परफेक्ट असं मिश्रण आपलं इथे रेडी आहे. आता याच्यामध्ये एक मोठा चमचा तीळ टाकून घेऊयात आणि दोन ते तीन चमचे पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं करून पाणी टाकायचे, खूप पाणी टाकायचं नाही एकदम, कारण कांद्यामध्ये सुद्धा पाणी आहे, पालकच्या भाजीमध्ये सुद्धा मॉइश्चर आहे, बटाटा आहे, त्यामुळे पाणी लगेच जास्त टाकायचं नाही. अगोदर थोडंसं टाकून मिक्स करून घ्यायचं. वाटलं कमी तर आणखीन मग ॲड करू शकतात. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर आपण इथे भाज्या ज्या वापरल्या आहेत त्याला व्यवस्थित बाइंडिंग होईल असं आपल्याला पीठ हवं आहे. तर इथे मला पीठ थोडंसं कमी वाटतं आहे आणि भाज्या जास्त वाटत आहेत, त्यामुळे मी आणखीन एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा बेसन पीठ टाकून घेते आहे. परत एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपल्याला पॅनवरती व्यवस्थित हे पसरवता येईल अशी याची आपल्याला थिकनेस हवी आहे. तर आत्ता बरोबर हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि याला चांगली बाइंडिंगही आली आहे. तुम्ही पाहू शकता पिठं आणि भाज्यांचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. तुम्हालासुद्धा पीठ कमी वाटलं तर टाका, आणखीन थोडंसं मिश्रण पातळ वगैरे वाटत असेल तर, किंवा आणखीन याच्यामध्ये कोणत्याही तुम्ही भाज्या ॲड करू शकतात. पॅन गरम करून घ्यायचे, त्यावरती तेल लावून घ्यायचे आणि एक चमचा मिश्रण एवढं याच्यावरती ठेवून चमच्याने गोल आकारामध्ये पसरवून घ्यायचे. खूप जाड करायचं नाही आहे किंवा खूप पातळही नाही आहे, पण पसरवून घ्यायचे मीडियम असं. हे आपण थालीपीठ वगैरे करतो ना, सेम तसंच करायचं. तर तुम्ही याला पालकचा चिला म्हणा किंवा पालकचे थालीपीठ म्हणा. आता इथे मी चमच्याने सर्व पसरवून घेतले. आता याच्यावर साईडने तेल सोडून घेऊयात आणि झाकण ठेवूया. तर झाकण ठेवून एक दोन मिनिटभर व्यवस्थित सर्व बाजूंनी आपण हा पालकचा चिला भाजून घेऊयात. तर इथे पाहू शकतात वरची साईड चांगली सुकलेली आहे. तर पॅनमध्ये काय होतं की एक साईडनेच भाजलं जातं, त्यामुळे मी थोडासा पॅन फिरून फिरून भाजून घेते. आता वरची साईड चांगली सुकलेली आहे. आता याच्यावरती आपण तेल लावून घेऊयात आणि हे पलटी करून घेऊया. वाव, काय सुरेख याला रंग आलाय पहा, एकदम खरपूस असं हे ब्राऊन कलरमध्ये भाजून घेतले. आता दुसरी साईडसुद्धा आपण चांगली भाजून घ्यायची. तर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, फास्ट करायचं नाही. मिडियम गॅसवरती भाजलं तर ते आतपर्यंत चांगलं भाजलं जाईल. तर हे पहा, दुसरी साईडसुद्धा अप्रतिम भाजलेली आहे. असं हे खरपूस पालकचा चिला किंवा थालीपीठ भाजून घ्यायचे. तर मस्त असं दोन्ही साईडने आपण मिडियम गॅसवरती भाजून घेतले खरपूस होईपर्यंत, म्हणजे खाताना ते अजिबात कच्चं लागणार नाही. तर खूप छान हे बनलेलं आहे आणि अप्रतिम चवीचं लागतं. तर आपण इथे पालकपासून बनवले, त्यामुळे पालकची क्वांटिटी जरा जास्तच घ्यायची आहे, म्हणजे त्याची टेस्ट खूप छान लागेल. आता आपण इथे एक बनवून घेतले, दुसरं आणखीन एक बनवून दाखवते. पॅन गरम आहे, यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि एक पळी एवढं मिश्रण टाकून लगेच चमच्याने पसरवून घ्यायचे. तुम्हाला चमच्याने जमत नसेल, हाताने पसरवून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण जपून हाताने पसरवून घ्या, हाताला पोळू शकतं कारण पॅन गरम आहे. तर याच्यावर सुद्धा आपण झाकण ठेवून एक दोन मिनिटभर चांगलं भाजून घेतले. वरची साईड सुकली की तेल लावून घेऊयात आणि पलटी करूया. मीडियम गॅसवर भाजायचं म्हणजे ते चांगलं भाजलं जातं. भाजण्यासाठी अजिबात घाई करायची नाही. तर आता आपण थोडंसं तेल टाकून घेतले आणि खालची साईडसुद्धा चांगली खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पालकच्या ऐवजी मेथीची भाजीसुद्धा वापरू शकतात. आणखीन याच्यामध्ये भरपूर अशा भाज्या ॲड करू शकता, जसं की बीट, कोबी, शिमला मिरची बारीक कापून टाकलं तरीसुद्धा खूप पौष्टिक हेल्दी असा हा नाश्ता तयार होतो. तर पहा, दुसरी साईडसुद्धा किती सुरेख भाजलेली आहे. बघितल्या बघितल्या कोणालाही खाण्याची इच्छा होईल असा हा नाश्ता तयार होतो. तर आपण इथे दोन बनवून घेतलेले आहेत, बाकीचे राहिलेले सुद्धा सर्व आपण असेच बनवून घेणार आहोत. आहे की नाही एकदम भन्नाट नाश्ता? तर लहान मुलं खूप नाटक करतात, ही भाजी नको ती भाजी नको, आणि त्यांना अजिबात भाजीपाला खायला आवडत नाही. त्यावेळेस तुम्ही वेगवेगळ्या भाज्या यामध्ये ॲड करून असे वेगवेगळे पदार्थ त्यांना करून देऊ शकतात, जेणेकरून त्यांच्या पोटामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या जातील. तर अशा पद्धतीने आपण बाकीचा सर्व नाश्ता बनवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय. तर बनवायला तर खूप सोपं आहे, खायला तेवढा टेस्टी लागतो. तुम्ही शेजवान चटणीसोबत, सॉससोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत, दह्यासोबत हा नाश्ता खाऊ शकतात. अप्रतिम असा हा नाश्ता लागतो. नक्की एकदा करून पहा. लहान मुलांसाठी असे वेगवेगळे पदार्थ आपल्याला करावे लागतात, म्हणजे ते आवडीने खातात. तेच तेच सारखं दिलं तर त्यांनासुद्धा खाण्याची इच्छा होत नाही आणि मग त्यांना सारखं बाहेरचं खायला आवडतं.
त्यामुळे आपण घरात असणाऱ्या साहित्यातच असे वेगवेगळे पदार्थ काहीतरी आयडिया करून बनवले की मस्त टेस्टी पदार्थही बनतात आणि खायलासुद्धा मुलांना आवडतात. तर अशा पद्धतीने आपण पालकपासून हे रेसिपी बनवलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहायला मिळतील. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर तुम्हाला अशाच आणखीन कोणकोणत्या रेसिपी पाहायला आवडतील नाश्त्यासाठी नक्की कमेंटमध्ये सांगा. त्या रेसिपी आपण नक्कीच बनवून तुम्हाला दाखवू. तर अशा पद्धतीने आपण इथे पालकची ही रेसिपी शेअर केलेली आहे. तर आणखीन अशाच भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या चॅनलवरती नाश्त्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही आणखीनही पाहिलं नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. तर तुमच्या छान छान कमेंट आमच्याशी शेअर करा, म्हणजे आम्हालासुद्धा खूप छान उत्साह येतो आणखीन नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.